नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या भागात बघणार आहोत आपण KalnyachiChakli. त्यासाठी कळण्याचं पीठ घेतलेलं आहे, 2 कप आहे. तुम्ही हव्या त्या प्रमाणात पीठ घेऊ शकता. 1 किलो ज्वारी आणि अर्धा किलो उडीद डाळ दळून घेतलेली आहे. मंद गॅसवर भाजायची आणि दळून आणायची आहे. 2 कपासाठी 2 कपच पीठ पाणी उकळायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये बाकीचं सगळं साहित्य आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. समप्रमाणात पाणी घ्यायचं आहे, अंदाजे पाणी घेऊ नका, त्यामुळे चकली मऊ पडू शकते. पाण्याला उकळी येण्याची वाट बघायची आहे. उकळी आली, आता बाकीचं साहित्य मिक्स करूया. 2 चमचे बटर घेतले, वजनी साधारण 10 ते 12 ग्रॅम आहे. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. तिखट हवं असेल तर अजून एखादा चमचा टाकला तरी चालेल. 1 चमचा हळद आणि 1 चमचा हिंग टाकलाय. चवीप्रमाणे मीठ टाकायचंय. थोडंसं पाव चमचा काळं मीठ आहे हे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे, रेडीमेड आहे. 1 चमचा ओवा टाकायचा आहे, चोळून टाकायचा आहे हातावर. आणि त्यानंतर आवडीप्रमाणे 1 मोठा चमचा पांढरे तीळ टाकायचे. गॅस मंद करायचा आहे, खूप मोठा गॅस करू नका. सगळं साहित्य नीट मिक्स करून घ्या. आता हे सगळं पीठ आपल्याला या आधणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मंद केलाय मी. फक्त 1-1.5 मिनिटच आपल्याला पीठ हे असं हलवून घ्यायचं आहे. गॅस बंद केला आता. आता त्यानंतर 2 मिनिटांसाठी झाकण झाकून ठेवायचं आहे. लगेचच 3 ते 4 मिनिटात झाकण उघडून परातीत पीठ काढून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ पातेल्यातच झाकून ठेवू नका, त्यामुळे चकल्या मऊ पडू शकतात. यातली वाफ जाणं गरजेचं आहे. पीठ व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच मळून घेता येईल ते.
पाण्याचा शिपका मारून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा, त्यामुळं मैत्री आणि प्रेम नक्की वाढेल. आमच्या चॅनेलवरच्या इतरही रेसिपीज एकदा बघून त्याप्रमाणे रेसिपीज ट्राय करा, सगळ्या रेसिपीज छान होतात. पाण्याचा हलकासा हात घेऊन पीठ व्यवस्थित गुळगुळीत मळून घ्यायचं आहे. अजून पीठ थोडंसं गरम आहे, पण पीठ जसं आपण मळत राहू तसं ते थंड होत राहतं. एका बाजूला तेल तापत ठेवलेलं आहे. खूप जास्त गरम करायचं नाही आहे तेल, मीडियम गरम करून त्यामध्ये आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहेत. या चकल्या नक्की ट्राय करा, खूप छान होतात आणि प्रवासात नेण्यासाठी सुद्धा खूप छान लागतात. बटरचं प्रमाण व्यवस्थित घातल्यामुळं याला सुंदर नळी पडते. उडीद डाळीचं प्रमाण जास्त असल्यामुळं त्या बनवताना तुटत नाहीत. मळून झाले पीठ, आता हे आपण सोऱ्यात टाकून घेऊया. तेल तापत ठेवलं एका बाजूला, आता चकल्या पाडून घेऊया आपण. पटापट होतात, तुटत नाहीत अजिबात. याआधी भाजणीच्या चकलीचा सुद्धा व्हिडिओ आणि भाजणी कशी बनवायची याचे सुद्धा व्हिडिओ अपलोड आहेत, एकदा नक्की चेक करा. अतिशय सुंदर होते भाजणीची चकली. सगळ्या चकल्या पाडून तयार आहेत. आता आपण त्या तळून घेऊया. तेलात चकल्या टाकताना गॅस मोठा ठेवायचा आहे, त्यामुळे त्या चांगल्या सेट होतात. त्यानंतर गॅस लो टू मीडियमवर तळायचे. लगेचच उलटवायची घाई करायची नाही, एक बाजू पूर्णपणे भाजू द्यायची आणि त्यानंतरच चकल्या उलटवायच्या. एका बाजूला चाळण तयार ठेवायचे. गोडाचे अनेक प्रकार आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहेत, एकदा नक्की ट्राय करा. त्याचबरोबर भाताचे आणि आमटीचे सुद्धा अनेक प्रकार अपलोड आहेत.
वेळ देऊन व्यवस्थित चकल्या तळून घ्या. अशाच प्रकारे सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर रेसिपीसह पुढच्या भागात. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.